हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. तिसाव्या श्लोकाचं तात्पर्य आपण दुसऱ्या पॅरेग्राफपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. नियंत्रक तत्वे अनेक आहेत, परंतु काळाच्या ओघामध्ये भौतिक विश्वातील प्रत्येक वस्तूचा ऱ्हास होतो, म्हणून काळ हा श्रीकृष्णांचे रूप आहे. तर अनेक गोष्टी आहेत त्या नियंत्रक नियंत्रण ठेवू शकतात वेगवेगळ्या प्रकारे. मात्र आपण जाणतो की काळाच्या ओघात या भौतिक जगतातली प्रत्येक वस्तू आहे तिचा ऱ्हास होत असतो. आपलं शरीर हळूहळू कमकुवत होत असतो, आपल्या ज्या घरातल्या ज्या वस्तू आहेत त्या हळूहळू खराब होत असतात. आपण आता जाणतो, आता हे आपण मोबाईलचा वापर करतो आहोत, तर मोबाईल फोनही आपण जर आपल्या जीवनात बघितलं तर साधारण वीस वर्षापेक्षा जास्त काळ झाला आहे की मोबाईल भारतात आला आहे. तर आपण नुसता विचार केला की आपण किती आतापर्यंत मोबाईल ब बदलले आहेत. कारण काय, ही वस्तू आहे ती जसा वेळ जातो आहे ती काळानुसार खराब होते, त्यामुळे नवीन आपल्याला घ्यायला लागते. तर अशा प्रकारे जसा काळ वेळ पुढे जाते आहे तर काळाच्या ओघामध्ये प्रत्येक वस्तू आहे तिचा ऱ्हास होत जातो. पुढे वाचते आहे. आणि हा काळ आहे तो भगवंतांचंच एक रूप आहे. अनेक प्राण्यांमध्ये सिंह हा अत्यंत शक्तिशाली आणि क्रूर पशु आहे व पक्ष्यांच्या लाखो प्रकारांमध्ये विष्णू वाहन गरुड हा सर्वात मोठा पक्षी आहे. तर गरुडाचे जर पंख बघितले तर एवढे प्रचंड असतात. हा गरुड आहे तो सुद्धा अतिशय प्रचंड आहे, शक्तिशाली आहे, भगवंतांचं वाहन आहे आणि पक्ष्यांच्या लाखो प्रकारांमधला तो सर्वात मोठा पक्षी आहे. तर पक्ष्यांचे लाखो प्रकार आहेत यावरून आपण थोडंसं जाणून घेऊया ज्या चौऱ्याऐंशी लाख योनी असतात त्यांबद्दल. तर तो जो श्लोक आहे त्याच्यामध्ये म्हटलं आहे जलजा नवलक्षाणी. तर हा पद्मपुराणातला श्लोक आहे. जलजा, ज म्हणजे जन्म, तर जल म्हणजे पाण्यात जे जन्म घेत आहेत, पाण्यात जे वाढत आहेत ते किती आहेत, नवलक्षाणी. तर जलचर जे आहेत ते नऊ लाख आहेत. चौऱ्याऐंशी लाख योनी आहेत, त्यांमध्ये नऊ लाख प्रकारच्या योनी आहेत. म्हणजे आता आपण एक प्रकारचा कोणता मासा घेतला, समजा कोणता मासा आहे आपण बघितला, एखाद्या माशाचं नाव मला तर आता काही आठवत नाही आहे, पण एक मासा जर घेतला तर त्या तो तसा एक मासा, ती झाली एक योनी. मग दुसऱ्या प्रकारचा मासा आहे तर ती झाली दुसरी योनी. अशा प्रकारे वेगवेगळ्या नऊ लाख प्रकारचे जलचर पाण्यात राहणारे असतात. पुढे म्हटलं आहे त्या श्लोकात स्थावर लक्ष विंसती. तर विंसती म्हणजे वीस लाख स्थावर आहेत. तर स्थावर म्हणजे एकाच ठिकाणी स्थिर असणारे, त्या काय असतात? वृक्ष, वेली. तर म्हणजे झाडं आहेत ती किती आहेत, किती प्रकारची आहेत? वीस लाख प्रकारची झाडं आहेत. म्हणजे वडाचं झाड आहे हा एक प्रकार झाला, पिंपळाचं झाड आहे हा दुसरा प्रकार झाला, गुलमोहराचं झाड आहे हा तिसरा प्रकार झाला. तर अशी वेगवेगळ्या प्रकारची किती प्रकार आहेत हे वीस लाख प्रकारच्या वृक्ष वेली असतात. पुढे म्हटलं आहे कृमयो रुद्र संख्याक. तर कृमयो म्हणजे कृमी, कीटक, सरपटणारे जे आहेत ते सगळे किती आहेत? रुद्र संख्याक. तर रुद्र जे आहेत आपण जाणतो रुद्रांची संख्या किती आहे? अकरा रुद्र. तर रुद्रांची संख्या आहे तितकीच संख्या या कृमींची लाखांमध्ये आहे. तर असे हे जे कृमी, कीटक, सरपटणारे जे आहेत ते अकरा लाख प्रकारचे आहेत. पुढे म्हटलं आहे पक्षीणाम दशलक्षाणाम. तर पक्षी जे आहेत ते दशलक्षणाम दहा लाख प्रकारचे पक्षी आहेत. तर जसं आपण कावळा हा एक प्रकार, चिमणी दुसरा प्रकार, पोपट तिसरा प्रकार, तर अशा रीतीने दहा लाख प्रकारचे पक्षी आहेत. आणि पुढे म्हटलंय त्रिंसाल लक्ष लक्षणी पशवहा. पशवा म्हणजे पशु, जनावर, पशु. तर ते किती आहेत? त्रिंसाल म्हणजे तीस लक्षणी, तर तीस लाख पशु आहेत. आणि शेवटी म्हटलं आहे चतुः लक्षणी मनुष्यः. तर मनुष्य आहेत ते चार लाख त्यांच्या विविध योनी आहेत. तर आपण एकूण जाणलं आहे की मनुष्याच्या या चार लाख योनी आहेत. त्यामध्ये मनुष्यामध्ये कोण कोण येत आहे? देवता सुद्धा येत आहेत, गंधर्व, किन्नर हे सुद्धा मनुष्य योनीमध्येच विविध प्रकारात मोजले जातात. तर एकूण चौऱ्याऐंशी लाख योनीमध्ये नऊ लाख जलचरांच्या योनी आहेत, वीस लाख झाडं वृक्षांच्या योनी आहेत, अकरा लाख कीटक कृमी त्यांच्या योनी आहेत, सरपटणारे जीव आहेत त्यांच्या, दहा लाख पश पक्ष्यांच्या योनी आहेत, तीस लाख पशूंच्या योनी आहेत आणि चार लाख मनुष्य योनी आहेत. तर ही सगळी माहिती दिलेली आहे. आता
माताजी, अं, मनुष्य योनीमध्ये ब्रह्माजी पण येतात ना?
हां, ते जीव आहेत हो. ब्रह्माजी, सगळ्या देवता, सगळे गंधर्व, किन्नर, आपण जे सगळे वर्णन ऐकतो ना की ह्यांनी पुष्पवर्षाव केला, त्याच्यात गंधर्व नृत्य करत होते, हे ते, तर मनुष्य योनी चार लाख प्रकारचे आहेत.
हो हो.
तर मग आपल्यासारखे आहेत, आपण काही आपण आहोत, नंतर काही आफ्रिकेच्या जंगलात आहेत ज्यांचा आधुनिक कुठच्याही गोष्टीशी संपर्क पण झालेला नाही आहे, तर त्या तशा आहेत. अशा अनेक साऱ्या योनी आहेत. <clears throat> तर हे आपण जाणून घेतलं आहे आणि आपला हा तीस तिसावा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.